नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदे गटात पुन्हा मोठा राजकीय भूकंप, येत्या निवडणुकीत त्याचा किती परिणाम होणार ते बघूया. रत्नागिरी विधानसभेबरोबर जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटात झालेल्या मोठ्या पक्षप्रवेशानंतर अनेक कार्यकर्ते पदाविना राहिल्याने कार्यकर्त्यांमध्ये धुसफूस वाढू लागली आहे. शिवसेना शिंदे गटातून कोणतीही पदे मिळत नसल्याने अनेक कार्यकर्त्यांमधून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. अशा कार्यकर्त्यांची नाराजी दूर करण्याचे आव्हान पालकमंत्री उदय सामंत यांच्यासमोर उभे राहिले आहे. शिवसेना शिंदे गटाकडून संपूर्ण राज्यात ऑपरेशन टायगर राबविण्यात आल्यानंतर त्याचा प्रभाव रत्नागिरी जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणावर दिसून आला. जिल्ह्यातील शिवसेना ठाकरे गटाने कार्यकर्त्यांनी शिंदे गटाच्या नेत्यांवर विश्वास ठेवून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुखांसह अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. मात्र हे सर्व कार्यकर्ते आजही पदाविनाच शिंदे गटात कार्यरत आहे. आता या कार्यकर्त्यांना ठाकरेंची साथ सोडल्यामुळे शिंदे गटात गेल्यानंतर मोठा पश्चाताप सहन करावा लागत आहे. अशा अनेक कार्यकर्त्यांना पदे न मिळाल्याने जिल्ह्यातील शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये धुसफूस वाढू लागली आहे. शिंदे गटात आलेल्या कार्यकर्त्यांनी पदे न मिळाल्याने नाराजी व्यक्त करण्यास सुरू केली आहे. या कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी जिल्हा कार्यकारिणी मागील महिन्यात बरखास्त केली. तसेच नवी कार्यकारिणी पुढील 8 दिवसात जाहीर करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र अद्याप ही आश्वासनाची पूर्तता न झाल्याने कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे आणि काही कार्यकर्ते तर पुन्हा घरवापसी करण्याच्या तयारीत आहे.